जो दिल के हो खूबसूरत, खुदा ने ऐसे लोग बहुत कम बनाए हैं. जो दिल के हो खूबसूरत, खुदा ने ऐसे लोग बहुत कम बनाए हैं. और जिन्हें ऐसा बनाया है, आज वो हमारे महफिल में आए हैं, आज वो हमारे महफिल में आए हैं. नमस्कार, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज आपल्या लाडक्या विकी दादा आणि डॉली दीदीच्या विवाहानिमित्त आयोजित मेहंदी संगीत संध्यामध्ये आपणा सर्वांचं मी आदित्य अशोक बागले मनपूर्वक स्वागत करतो. हमारे महफिल में लोग बिन बुलाए आते हैं, हमारे महफिल में लोग बिन बुलाए आते हैं, क्योंकि यहाँ स्वागत में फूल नहीं दिल बिछाए जाते हैं, क्योंकि यहाँ स्वागत में फूल नहीं दिल बिछाए जाते हैं. आखिर रब ने जोड़ी बना ही दी, दो दिलों को जवां धड़कनों को एक कर ही दिया. बस अब कुछ ही लम्हों का इंतजार है उस पल के लिए जो ये दोनों ख्वाब में देख रहे होंगे. मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे पास हो. मंडळी, विवाह हिंदू संस्कृतीतील मानला गेलेला पंधरावा संस्कार आहे. येथे फक्त दोन मने जुळत नसतात, तर दोन परिवारही तर दोन परिवारही एक होत असतात. म्हणूनच आज आपण सर्वजण या मेहंदी सोहळ्यात एकत्रित येऊन या विवाहाचा आनंद लुटणार आहोत. आज या मंचावर लहानांपासून मोठ्यांपर्यंत वेगवेगळे कलाकार विक्की दादा आणि डॉली दीदी यांच्या आनंदात सहभागी होऊन आपली कला सादर करणार आहेत. तेव्हा मी पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि भारतीय संस्कृतीप्रमाणे कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही ईश्वराच्या आराधनेने व्हावी, प्रार्थना आपल्या समोर सादर करत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. तो दोस्तों, दिल थाम के बैठिए, क्योंकि अब आपके सामने आज की रंगीन शाम की शुरुआत करने आ रही है हमारी नन्ही नन्ही प्यारी सी dolls Urvi and Pari, presenting a dance गुलाबी.
शरारा. साथ चाहिए ना फूलों का ताज चाहिए, ना हीरो का साथ चाहिए ना फूलों का ताज चाहिए, हम कलाकारों को तो आपके जोरदार तालियों का आवाज चाहिए. थोड़ा सा प्यार, थोड़ी सी दुआ अदा कीजिए, इन बच्चों के लिए जोरदार तालियां बजा दीजिए. बजाओ ताली. आपकी जनरल नॉलेज की टेस्ट ले, ले लेते हैं.
माईक जवळ धर.
तो बताओ, ऐसी कौन सी चीज है जो शादी से पहले किसी की भी हो सकती है, किसी की भी, लेकिन शादी के बाद सिर्फ पति की होती है, पत्नी की नहीं, सिर्फ पति की.
जोर से.
बरोबर आहे, गलती आहे यार. तर आपल्या विक्की दादा आणि डॉली दीदीच्या लग्नानिमित्त त्यांना लग्न म्हणजे काय हे मी कळवून देतो. लग्न ते सुंदर जंगल आहे जिथे बहादूर वाघांची शिकार हरणी करतात. लग्न म्हणजे अहो ऐकलत का पासून ते बहिरे झालात की काय पर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे तुझ्यासारखे या जगात कुणीच नाही पासून तुझ्यासारखे छप्पन पाहिले पर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे तुम्ही राहू द्या पासून ते मेहरबानी करून तुम्ही राहूच द्या पर्यंतचा प्रवास. लग्न कुठे होती माझी राणी पासून तर कुठे मेली होतीस पर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे तुमचे नशीब मी भेटले तुम्हाला पासून ते मेलं माझं नशीब फुटक तुम्ही भेटला मला पर्यंतचा प्रवास. वैवाहिक जीवन हे काश्मीर सारखे आहे, सुंदर तर आहे परंतु आतंक पण आहे. आलं का लक्षात विकी दादा? चला तर जब कोई औरत आपकी बात पांच मिनट में मान ले तो समझो वो आपकी माँ है. जब कोई औरत आपकी बात दस मिनट में मान ले तो समझो वो आपकी बहन है. जब कोई औरत आपकी बात तीस मिनट में मान ले तो समझो वो आपकी बेटी है. और समझो कोई औरत हर हाल में चिल्ला चिल्ला के भी माने, चिल्ला चिल्ला के भी ना माने, चिल्ला चिल्ला के मर जाओ फिर भी उसको कोई फर्क ही ना पड़े, तो वो क्या है बताओ? ये सब कुछ गलत है, वो बहरी है. अब और बाद में बीवी को लाना जरूरी है तो नहीं है ना?
तालियों से स्वागत करें इनका, क्योंकि यही हमारे महफिल की जान है। जोरदार तालियां। दिल थाम कर बैठिए, आ रही है दुल्हे राजा की दुल्हनिया डॉली दीदी रिमिक्स डांस लेकर आपके सामने प्रस्तुत है। लग्न म्हणजे काय असतं? लग्न म्हणजे काय असतं? त्याच्या मनातल्या विचाराचं तिच्या चेहऱ्यावर प्रतिबिंब असतं. तिच्या प्रश्नाआधी त्याचे उत्तर असतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? त्याला लागताच ठसका तिच्या डोळ्यात पाणी तळतं. तिला लागताच ठेच त्याचे मन कडवडतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? तिने चहा केला तर त्याला सरबत हवं असतं. त्याने गजरा आणला की नेमकं तिला फूल हवं असतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? कधी दोन मनांचं मिलन असतं तर कधी दोन जीवांची भांडण असतं. एकानं विस्कटलं तरी दुसऱ्यानं आवरायचं असतं. संकटाच्या वादळाला दारातच थोपवायचं असतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? प्रेमाचे ते बंधन असतं, घराचे ते घरपण असतं. विधात्यानं साकारलेलं ते एक सुंदर स्वप्न असतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? आता तुमच्या समोर सादर करत आहेत नवरदेवाच्या बहिणी दीपुताई आणि कविता दीदी एक सुंदर रेमिक्स डान्स.